पत्रकारावर हल्ला करणारे आरोपी गजाआड. पत्रकार कुडेकर हल्ला प्रकरणी यशस्वी तपास, तीन आरोपींना अटक, चौघांचा शोध सुरू. कर्जत शहरातील पत्रकार प्रथमेश हौशीराम कुडेकर यांच्यावर झालेल्या मारहाणीचा गुन्हा कर्जत पोलिसांनी उघडकीस आणत तीन आरोपींना अटक केली आहे. तर उर्वरित चार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी दिली आहे. कर्जत पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. कर्जत येथील पत्रकार प्रथमेश कुडेकर व त्यांचा मित्र मयूर रणदिवे हे एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसात वाजतेच्या सुमारास स्कूटीवरून घरी परतत असताना चारफाटा कर्जत येथे शेतकी फार्मजवळ रस्त्याजवळ चौघा अनोळखी इसमांनी गाडी थांबवून कुडेकर व रणदिवे यांना खाली पाडले. त्यानंतर हाताबुक्यांनी तसेच हातामध्ये फायटर घालून मारहाण केली. हल्ल्यानंतर हे आरोपी राखाडी रंगाच्या मारुती वॅगनर कारमध्ये बसून घटनास्थळावरून फरार झाले. या प्रकरणी प्रथमेश कुडेकर कर्जत पोलीस ठाण्यात यांनी दा- तक्रार दाखल केली होती. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या आरोपींना गजाआड करत पोलिसांनी समाजात कायद्याचा धाक निर्माण केला आहे. हा यशस्वी तपासाबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकारी व पत्रकार संघटनांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली सहपोलीस निरीक्षक राहुल वरोटे, सुशांत वरक, किरण नवले, पोलीस हवालदार स्वप्नील एरुणकर, समीर भोईर, प्रवीण भालेराव, पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल घावस व पोलीस हवालदार सागर शेवते यांची महत्त्वाची भूमिका बजावली.